आताची मोठी बातमी, काहीतरी मोठं होणार. Manikrao Kokate not reachable. Ajit पवारांनी दौरे रद्द केले. सीएम फडणवीसांची घेतली भेट. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार झटका बसलाय. कोर्टाने मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात दोन वर्षांची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर राज्याच्या राजकारणात कोकाट्यांना अटक होणार याची चर्चा सुरू झाली. राजकीय वातावरण तापलेले असतानाच क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांचा फोन बंद असल्याचे समोर आले. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आजचे सर्व दौरे रद्द केले. अजित पवार यांनी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावर अटकेची टांगती तलवार असल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणुकीत जोरदार धक्का बसू शकतो. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. नाशिक न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांची दोन वर्षांची शिक्षा कायम ठेवली. त्या निकालानंतर मंत्री कोकाटे not reachable आहेत. त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नाही. त्यांचा फोनही बंद असल्याचं समोर आलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात कोणत्याही क्षणी अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. अटक वॉरंट निघाल्यास कोकाटे यांना अटक होऊ शकते असं बोलले जात आहे. पण सूत्रांच्या माहितीनुसार कोकाटे या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार आहेत. यावरती तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.